विधानसभा निवडणुकांचं मतदान पूर्ण झाल्यानंतर आता निकालाला अवघे काही तास शिल्लक राहिलेत. या संदर्भामध्ये आता बच्चू कडू यांनी सूचक विधान केलं. राज्यात यावर्षी अपक्ष आणि लहान पक्षांना महत्त्व प्राप्त होईल आणि सरकार स्थापन होईल आणि महायुती किंवा महाविकास आघाडी आम्हाला पाठिंबा देईल असं मोठं वक्तव्य बच्चू कडूंनी केलं. दरम्यान राज्यामध्ये महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यानं त्याचा निश्चितच निवडणुकीवर परिणाम होईल असं देखील बच्चू कडू म्हणाले आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी.
प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि अचलपूर मतदारसंघाचे आम उमेदवार बच्चू कडू आपल्यासोबत आहे. बच्चू भाऊ, गेल्या तीस वर्षापेक्षा सगळ्यात जास्त मतदान जे पासष्ट टक्के मतदान टक्केवारी जी ती यावेळी वाढलेली दिसते. हे भाजप आणि संघाचं जे सांघिक यश आहे असं तुम्हाला वाटतं का? भाजपच्या वतीने हे टक्केवारी वाढवण्यात आली का?
काही प्रमाणात असू शकतं, म्हणजे असा प्रयोग भाजपनं केला असेल, कारण लोकसभेमध्ये त्यांना जे चित्र आहे त्याचा परिणाम लक्षात घेऊन काही प्रयत्न त्यांचे आहे, पण सगळ्याच टक्केवारी वाढली त्याचा अर्थ भाजपनं वाढवली असं नाही आहे.
भाऊ, वाढलेलं जे मतदान आहे हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधातली लाट आहे असं पण बोललं जातं, तुम्हाला वाटतं काय?
नाही, बिलकुल नाही, असं काही नाही आहे.
महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचा काही फायदा झाला का?
काय फरक पडेल ना, आता तुम्ही सांगा, निवडणुकीच्या अगोदर जर त्यांच्या खात्यात सात हजार रुपये गेले, जसं आता काही लोक पैसे वाटून मतदान घेतात, तर त्याचा परिणाम काही ना काही तर दिसणारच आहे.
हे मतदान जे वाढलं, महाराष्ट्रात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले, त्यांनी बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला. महाराष्ट्रात वोट जिहाद होईल असं तुम्हाला वाटते काय? परिस्थितीमध्ये काही अपक्षांचा मोठ्या प्रमाणात बोलबाला राहणार आहे, तर अपक्ष हा मोठ्या प्रमाणात डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकते काय?
अपक्ष आणि लहान पक्ष सरकार बनवेल, मोठ्या पक्षांना पाठिंबा द्यावा लागेल.
किती अपक्ष येतील असं तुम्हाला वाटते साधारणतः? तुमच्या पक्षाचे किती आमदार येतील?
आमचे किमान सात ते आठ पर्यंत आम्ही जाऊ आणि अपक्ष आणि काही आमचे मित्र पक्षातले, असं एकंदरीत यावरच सगळं सरकाराचा खेळ राहील.
या निवडणुकीत जवळपास अपक्ष आणि जे काही छोटे मोठे पक्ष आहेत यांना मिळूनच सरकारला सत्ता स्थापन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही असं मत आमदार बच्चू कडू यांनी व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.